परवा बी कशा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या लढाईमध्ये सोबत आहोत, हे सांगण्यासाठी हा आजचा मेळावा आहे. शिवसेना आपलीच, शिवसेना आपलीच राहील. मोदी आणि शहांचे शंभर बाप खाली उतरले तरी शिवसेना आपल्यापासून कोणाला हिरावून घेता येणार नाही. हे भाजप बीजप मिंदे बिंदे सोडून द्या. प्रेसिडेंट ट्रम्पला, रशियाच्या पुतीनला आणि पाकिस्तानचा जो पंतप्रधान आहे शाहबाज शरीफला झोपेतून उठवून विचारलं शिवसेना कोणाची, तर ते सुद्धा सांगतील. त्या ट्रम्पला विचारलं, Mister Trump, whose party Shiv Sena? Trump सांगेल, of course it's belong to Balasaheb Thackeray आणि उद्धव ठाकरे. पण भारताच्या निवडणूक आयोगाला आणि भारताच्या सुप्रीम कोर्टाला अजून सांगता येत नाही की शिवसेना कोणाची. म्हणून सांगतो की शिवसेना तुम्हाला तुमचे शंभर बाप खाली उतरले तरी आम्हाला तुम्हाला संपवता येणार नाही. आम्हाला संपवणं सोपं नाही. आम्ही काय विष्णूचा अवतार बिवतार नाही आहोत, आम्ही माणसंच आहोत. पण आमचा जन्म या संघर्षातून निर्माण झाला. आगीतून, तावून, सुलाखातून, सुलाखून, पोलादातून, भट्टीतून असंख्य वेळा आम्ही बाहेर पडलो आणि असे असंख्य प्रसंग आम्ही आमच्या आयुष्यामध्ये. ही लढाई मुंबईची आहे आणि आता मुंबई जिंकण्यासाठी मतदार यादीमध्ये घोटाळे सुरू झालेले आहेत, पण आपण सगळे त्या विरुद्ध एकत्र आहोत. ही मुंबईची लढाई मराठी माणसाची लढाई आहे, मराठी अस्मितेची लढाई आहे. बाळासाहेब.